महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर विधानभवन या ठिकाणी आलेले आहे तुम्ही काय सांगणार आहात प्रथमच का, काय मागणी प्रथमतः मी नागपूरकरांचं एक धन्यवाद मानतो सुंदर असं नियोजन या सोहळ्याचं आहे नागपूर शहर एकदम जे स्वच्छ आणि सुंदर असं नागपूर शहर इथे कुठल्याही प्रकारचे ट्राफिक जाम नव्हता इथपर्यंत आम्ही आमच्या आमच्यासमवेत माननीय आमदार साहेब उमरखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार जे एका फोनवरती बेल वाचल्यानंतर फोन उचलणारे आमदार म्हणून आमच्या साहेबांची एक ख्याती आहे सर्वांची अडी अडचण सोडविण्यासाठी आमचे आमदार साहेब कटिबद्ध आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी आल्यानंतर विविध कामाच्या संदर्भात या ठिकाणी आलो हदगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते आमदार लोकनेते माननीय श्री बाबूरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्यासमवेत आज आम्ही या ठिकाणी पोहोचलो सकाळी आल्यानंतर आमची काही जी कामं होती ती कामं आज मंत्रालयामध्ये विविध क्षेत्रात विविध मंत्र्यांकडे कामं होती त्या आज फाईलचा आज पाठपुरावा करून आमदार साहेबांनी त्याला एक काम पुढे प्रगती गती दिलेली आहे आणि निश्चितच हे काम होण्याची शक्यता आम्हाला म्हणजे शंभर टक्के आश्वासन माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री भाऊ फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चितच ते काम पूर्ण करणार आहेत का तर महाराष्ट्रातील दिलेल्या शब्दाला पाळणारे एकमेव नेते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री भाऊ फडणवीस यांची ख्याती ही सर्वांना परिचित आहे आणि निश्चितच ते सर्वांचं काम या ठिकाणी करणार आहेत महानभाव पंताचे जित जितके तीर्थक्षेत्र आहे त्याच्या विकास गतीने झाला पाहिजे याकरिता काय हा याकरिता जो जी आर निघालेला आहे प्रत्येक आता मग तो दोनशे बत्तीसचा काम असेल आणि यासाठी जी काही शासकीय त्यांची अडचण आहे ती दूर होऊन निश्चितच लवकरात लवकर हा प्रोग्राम बनणार आहे अखिल भारतीय मानभाव परिस्थितीचे अध्यक्ष आदरणीय महंत कविश्वर कुलाचार्य महंत श्री करंजेकर बाबा या कामासाठी सतत धावपळ करत आहे आणि निश्चितच ते लवकरात लवकर होईल असं आम्हाला वाटणार वाटतं माहूरगड या ठिकाणी जे आपल्या मानवापंथीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी जे आपण आजूबाजू जर परिसर बघितला तर तेवढं स्वच्छ दिसून येत नाही पण अनेक लोकांचं म्हणणं आहे की तिथे शासनाने काहीतरी लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि डेव्हलपमेंट तिथे झालं पाहिजे अगदी खरं आहे गेल्या पाच वर्षापासून काम प्रगतीपथावर आहे खाली जे तलाव आहे त्या तलावाचं काम स्वच्छ केलं संस्थानातर्फे आणि जवळपास त्या स्वच्छ करण्यामध्ये संस्थांनी खर्च करून आज तो जे तळा आहे त्या तळ्याचं पाणी संपूर्ण माहूर शहरे पीत आहे आणि या कामाला थोडी थोडी गती होऊन आज देवदेश्वरी संस्थानाचं आहे प्रत्येक ठिकाणचा आलेला व्यक्ती त्या ठिकाणी झोपण्यासाठी येतो आणि त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंची निद्रा आहे आणि म्हणून प्रत्येक भक्त आलेला त्या ठिकाणी झोपत असतो भक्त त्या ठिकाणी येतात आणि महत्त्वाची समस्या दिली ठिकाण पण बोलले म महत्वाचं ठिकाण बोललं जातं म्हणजे आहेच ते ज्या ठिकाणी दत्तात्रय महाराज निद्रेसाठी येतात असं ते ठिकाण आहे आणि सर्व भाविक त्या ठिकाणी एक रात्र मुक्काम करून आपलं दुःख भगवंता आपण दूर करावा असं भगवंताकडे करा साकडं घालत आहेत आणि त्यावर आमचे विद्यमान महंत आदरणीय महंत माहुरपीठाधीश कवीश्वराचार्य श्री माहूरकर बाबा हे प्रगतीने काम करत आहेत आणि सर्वांचं योगदान भक्तांना या ठिकाणी लागत आहे निश्चितच शासनही यावर विचार करून संस्थांची दखल घेणारच आहे या ठिकाणी त्या मतदारसंघाचे आमदार भीमरावजी केराम साहेब आहेत आणि आमचे वानखेडे साहेब आहेत हे निश्चितच या गोष्टीकडे लक्ष देतील अशी मी अपेक्षा वाळगतो सर आपण सुद्धा म्हणजे बाबांसोबत आज या ठिकाणी उपस्थित आहात या सगळ्यांची म्हणजे मागणी आहे की परिवर्तन झालं पाहिजे अनेक तीर्थक्षेत्र आपलं काय मत आहे या संदर्भात निश्चितच ह्या ठिकाणी जेव्हापासून भारतीय जनता पक्ष आरूट झालेला आहे जवळपास अकरा वर्षापासून की जी जी काही धार्मिक स्थळं आहे तिथून आपली महाराष्ट्राची नव्हे तर देशाची संस्कृती ह्या ठिकाणी आज जगामध्ये अबाधित आहे आणि अशा स्थळाला विकसित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब तत्पर असतात आणि त्या अनुषंगाने निश्चित ह्या ठिकाणी काम करतात माहूरचंसुद्धा ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट निश्चितच चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणचं तुम्ही बघा ह्या ठिकाणी प्रभू राम सुद्धा आज अयोध्येमध्ये किती अतिशय भव्य आणि दिव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभारलेलं आहे एक संपूर्ण देशाची किंवा महाराष्ट्राची संपूर्ण आस्था या ठिकाणी आहे निश्चितच सर्व धार्मिक स्थळाकडे या सरकारचं लक्ष निश्चितच आहे धन्यवाद